नमस्कार मित्रांनो, चला आपण आता मडवांकडे जेवूक. आपण आज निमो असा म्हणजे उपास करी असो. आपण आता प्रकाश मडवांकडे आणि त्यांच्याकडे आज म्हाळा महिला मंडळी इकडे वडे वगैरे बनवतात. ऑलमोस्ट बाकी सगळं जेवण झालं. तुमका दाखवते जेवण काय काय.
गाई गाठी आहेत म्हणून.
आता मी नंतर.
हा, हे दोडक्या, या सांबारा, डाळ, भात,
वाटाण्याची भाजी.
वाटाण्याची भाजी, वडे.
इकडे वडे.
खीर रे.
त्याची भाजी, पुरेसे वडे बनवला आणि जेवण वाढूक केला सुरुवात. मी पण जेवण वाढूक मदत केलंय. मडव काकांनी दिल्यानी पाणी आणि आपण चूल मारून हात धुवून बसले मी पहिल्या पानावर. निम्यापासना मडव काकांनी आकीत लावूक चालू केल्यानी, बाकी सगळ्यांका आकीत लावल्यानी. आपल्या पूर्वजांका वाडी दाखवून पूर्व दिशेक तोंड करून दोन्ही हातान पाणी सोडून जेवणकारांका जेवण सुरुवात करूक. आम्ही पण जेवणाच्या पानाभोवती पाणी सोडून जेवण चालू केला. उपासकांच्या हातात नारळ देऊन त्यांनी पाया पडल्यानी आणि आपण निघालो घराक. मस्तपैकी नारळ घेतला आणि घरात गेला. तुमका आमच्या कोकणातलो म्हाळ कसं वाटतं नक्कीच सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.